मराठा आरक्षणाच्या बाबतीत या महाराष्ट्र सरकारने जो घोळ घातलेला आहे त्यामुळं या महाराष्ट्रातील तमाम ओबीसी, भटके विमुक्त आणि धनगर समाजाचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये या महाराष्ट्राचा तमाम हा छोटा छोटा समाज हा भयभीत झालेला आहे. या मराठा आरक्षणाच्या कायद्यामुळं मोठं गंडांतर या समाजाच्या आरक्षणावर आलेलं आहे आणि या महाराष्ट्र सरकारनं या समाजाचा विश्वासघात केलेला अशी भावना संपूर्ण ओबीसी समाजामध्ये निर्माण झालेली आहे. या विधानसभेमध्ये ज्यावेळी हा कायदा संमत होत होता त्यावेळी एकाही आमदारानं या कायद्याला विरोध केला नाही. सर्व मतानं एकमतानं कायदा संमत झाला. त्यामुळं या ओबीसी समाजामध्ये एक असं वातावरण निर्माण झालं की जोपर्यंत ओबीसी आणि भटके विमुक्ताच्या समाजाचा विचारसरणी असलेला आमदार किंवा खासदार लोकसभेमध्ये किंवा विधानसभेत जात नाही तोपर्यंत आपली बाजू सक्षमपणे या विधानसभेमध्ये कोणी लढणार नाही. आणि म्हणून याचमुळं काल एल्गार परिषदेमध्ये सगळ्या समाजाच्या नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीत निर्णय झाला, या महाराष्ट्रामध्ये इथून पुढं हा ओबीसी आणि भटके विमुक्त आणि धनगर समाज आहे हे एकत्रितपणे एक प्रचंड असा एक मोठा राजकीय पर्याय या महाराष्ट्रामध्ये येणार आहे. या विचारसरणीशी बांधील असलेले, या चळवळीशी एकरूप असलेले कार्यकर्तेच या विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये पाठवल्याशिवाय आता आमच्या पुढं या समाजापुढं दुसरा कुठलाही पर्याय शिल्लक राहिलेला नाही. आणि म्हणून आज सर्वप्रथम मी माझं राजकीय पद जे आहे, जे राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष आहे, त्या राजकीय प्रदेश उपाध्यक्ष पदाचा मी आज राजीनामा देत आहे. कारण ह्या पदामुळं मी या समाजाचा आरक्षणाला मी पूर्णपणे सक्षमपणे मी पाठिंबा देऊ शकणार नाही आणि त्या पक्षाच्या भूमिकेमुळं ती अडचण निर्माण झाली होती. म्हणून ह्या पक्षाचा राजीनामा देऊन इथून पुढं या समाजाच्या, ह्या गरीब समाजाच्या आंदोलन जे आहे ते पूर्णपणे वेळ आता ह्या आंदोलनामध्ये मी खर्च करणार आहे. आणि एकमुखी सगळ्या समाजाने मला पाठिंबा दिला आहे, नेतृत्व माझ्याकडे सोपवलेलं आहे. त्यामुळं आता हा लढा जो आहे हा लढा आता कायदेशीर लढा आम्ही लढणारच आहोत, आम्ही रस्त्यावरची लढाईसुद्धा लढणार आहोत, परंतु आता राजकीय लढाईसुद्धा लढायचा निर्णय जो आहे तो सुद्धा निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. त्यामुळं आतापर्यंत ह्या ओबीसी, धनगर आणि भटक्या मुक्तांचा मताचा वापर फक्त निवडणुकीवरती करायचा आणि निवडणूक झाली की यांच्या कार्यकर्त्याला नेत्यांना फेकून द्यायचं, हा प्रकार गेली 50-60 वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. पण इथून पुढे असं होणार नाही. जो ये महाराष्ट्र में ओबीसी, भटके विमुक्त, धनगर आरक्षण की बात करेगा वही ये महाराष्ट्र में राज करेगा.
या भावनेतून आता सगळे समाजाचे नेते एकत्रितपणे या महाराष्ट्रामध्ये एक राजकीय पर्याय उभा करतील. या येणाऱ्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या सर्व जागा ज्या आहेत त्या पूर्ण ताकदीनिशी हा समाज लढून स्वतःची मतं आता वाया जाऊ देणार नाही. स्वतःची मतं स्वतःच्याच नेत्याला देऊन, स्वतःच्याच चळवळीत निर्माण झालेल्या कार्यकर्त्याला देऊन त्या चळवळीतला कार्यकर्ता जो आहे तो विधानसभेमध्ये किंवा लोकसभेत पाठवल्याशिवाय आता या समाजाला गत्यंतर नाही. त्यामुळं येणाऱ्या लोकसभेमध्ये हे संपूर्ण ओबीसी आणि भटके विमुक्त धनगर समाज आहे, स्वतःचे स्वतंत्र उमेदवार जे आहे ते उभा करून या महाराष्ट्रामध्ये एक मोठा राजकीय पर्याय जो आहे या महाराष्ट्रात जनतेपुढे आम्ही आणत आहोत. या गरीब समाजाला न्याय देण्याच्या भूमिकेतून हा नवा राजकीय पर्याय आम्ही या महाराष्ट्राला देत आहोत.
किती ठिकाणी election लढणार आहे आपण?
सगळ्या ठिकाणी
पण निवडणुकीच्या तोंडावरच असे डिसिजन घेणं हे.
सगळ्या ठिकाणी.
आता आरक्षणाचा जो विषय महाराष्ट्र सरकारने खोळंबा केला आहे तर निवडणूक तोंडावर केलेला आहे. एवढी असंयमी भावना निवडणुकीच्या तोंडावर जमा झालेली आहे. कारण या सरकारला या ओबीसीच्या